राज्यात यापुढे एकही अनधिकृत बांधकाम खपवून घेतलं जाणार नाही. बेकायदा बांधकाम करणाऱ्यांना नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी असा इशारा दिला आहे. Sangli Miraj Kupwad महापालिकेसह जिल्ह्यातील नगरपंचायतीच्या विकास कामांचा आढावा, विविध प्रश्न, प्रलंबित मागण्या यांबाबत मंत्री शिंदे यांची आज बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री जयंत पाटील, खासदार संजय पाटील, आमदार अनिल बाबर, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमन पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील, प्रधान सचिव महेश पाठक, जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी, महापालिका आयुक्त नितीन करिअर इत्यादी उपस्थित होते. शिंदे म्हणाले की राज्यात बांधकामाबाबत एकच सुस्पष्ट नियमामुळे विकास नियमावली कायदा आणि गुंठेवारी नियमितीकरणामुळे सामान्यांना परवडणाऱ्या दरात घरं मिळतील. महापालिकानं शहराच्या विकासासाठी आता निधीवर अवलंबून न राहता स्वतःचे ठाणे आणि अन्य शहराच्या धर्तीवर पर्याय शोधले पाहिजेत. यापुढे अनधिकृत बांधकामं होणार नाहीत याची जबाबदारी संबंधित संस्थेची राहील, असंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं.